अधिक अ बरोबर व. व. हा, व म्हटलं की अ मिसळल्यामुळे बघा ग- गळ्यातून शेवटी अ चा स्वर निघतो आहे की नाही? हा, आता बघा, व अधिक आ वा. वा. व आणि आ दोन्ही दोन्ही शब्द आपल्या अक्षर आपल्या गळ्यातून निघत आहेत. व अधिक ई बरोबर वी. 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 हा, व आणि ई है ना, आवाज येतो ना गळ्यातून. व अधिक ई बरोबर वी. वी. हा, आपण ह्याचे जे आहे यांचं जे चिन्ह आहे ते आपण केशरी रंगाने दाखवत आहोत आणि ही पहिल्यांदा दिली जाते म्हणून ह्याला म्हणतात पहिली वेलांटी आणि ही देती दुसरी वेलांटी. आलं लक्षात? हम्म. आता बघा पुढचं अक्षर व अधिक उ. उ. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. उ हम्म, बरोबर. आता ह्या ऊचं चिन्ह काय आहे? पहिला उकार आहे. बघा आता हे आपण व काढणार आणि केशरी रंगाने हे हे काढणार, ह्याचा अवयव, ह्याचं म्हणजे किंवा चिन्ह हे पहिलं. ठीक आहे. हा, हे काय झालं? वू. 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 Very good. हा, आता व व अधिक उ. उ. हा, आता हे कुठल्या ह्याच्याने दाखवलं होतं चिन्ह? तर दुसऱ्या उकाराने. हा, आता बघा हे व काढलं आणि हा दुसरा उकार, हा काय आहे? दुसरा उकार. आणि हे डोक्यावर रेष द्यायची विसरायची नाही. उ. उ. हा, व्हेरी गुड. आता बघा व अधिक ए. हा हा ए म्हणजे आहे ना, हा ए म्हणजे एक मात्रा आहे. ह्याचं चिन्ह काय आहे? एक मात्राचं चिन्ह आहे. आता मग आपण व काढायचं आणि ए त्याच्यामध्ये मिसळायचं. ए मिसळायचे म्हणजे काय करायचंय? मात्रा द्यायचं आहे. अरे हा, आपल्या केशरी रंगाने मात्रा देऊयात आपण, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की हे व आहे आणि हे ए आहे. व ए म्हणून काय झालं? वे. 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 वे.
व अधिक ए
ब अधिक ए बरोबर वे.
बरोबर वे. हा, आता बघा, व
व
अधिक
अधिक ऐ.
ऐ. हा, व अधिक ऐ.
व अधिक ऐ.
हा, आता बघा, हे ए जे आहे ना, हे याच्यासाठी एक मात्रा आहे आणि त्याच्यावरचा डोक्यावरचा एक मात्रा, म्हणून किती झाले?
दोन.
दोन मात्रे. आपण चिन्हामध्ये काय करणार आहे, त्याला दोन मात्रे देणार आहे. हे व आणि ह्या व वर आले दोन मात्रे. हा, काय झालं? वै.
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 हा, बघा, पुन्हा एकदा समजून घ्या. व अधिक ए
व अधिक ए बरोबर वे.
बरोबर वे. व अधिक ऐ
व अधिक ऐ
बरोबर वै.
बरोबर वै.
हा, चला आता आपण इथं घेऊयात. हा, व
व
अधिक
अधिक
ओ.
ओ.
ओ आहे, है की नाही? बघा, एक काना आणि एक मात्रा आलाय. हा, म्हणजे आपण ह्याचं चिन्ह काय करणार आहे? एक काना आणि एक मात्रा घेणार आहोत. व, हा, हे व. व मध्ये काय मिसळायचे? ओ मिसळायचे. ओ चं चिन्ह काय आहे? एक काना आणि एक मात्रा. मग झालं काय? हे ओ झालं. ओ ओ ओ ओ. व अधिक ओ बरोबर वो.
व अधिक बरोबर
वो. हा, व्हेरी गुड. व
व
अधिक औ.
अधिक औ.
हा, औ.
औ.
हा, आता ह्या औचं चिन्ह काय माहिती का तुम्हाला? एक काना आणि दोन मात्रे. हा, आता ह्या व मध्ये काय करणार आहोत आपण?
एक काना आणि दोन मात्रा.
एक काना आणि दोन मात्रे मिसळणार आहोत, है ना? व आणि हे औ चिन्हामध्ये वौ.
वौ.
हा, व अधिक औ बरोबर वौ.
व अधिक औ बरोबर वौ.
Very good. व अधिक अम.
व अधिक
हम्म. आता हे बघा, अम जे आहे ना, अमचं चिन्ह काय माहिती का तुम्हाला? फक्त अनुस्वार आहे, याला अनुस्वार म्हणतात. हा, मग आता काय करायचं आपण? व घ्यायचं आणि त्याच्या डोक्यावर रेषा मारायची आणि ह्या अमचं चिन्ह काय आहे? अनुस्वार, टिंब, हा ना? व अधिक अम बरोबर वम.
अधिक बरोबर
वम. Very good. आता व अधिक आहा.
व अधिक आहा.
व अधिक आहा
अधिक आहा.
बरोबर.
बरोबर.
आता ह्या आहाचं चिन्ह काय आहे? दोन हे टिंब. दोन टिंबला काय म्हणतात? विसर्ग म्हणतात. काय म्हणतात? हा, मग ते विसर्ग द्यायचे. व आणि आहा, व आणि आहा मिळून काय झालं?
व आणि वहा.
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 शबाश, वहा.
वहा.
हा, कळलं?